सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी कर प्रणालीबाबतचा जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, आपल्याला माहिती आहे आणि सभागृहाला देखील माहिती आहे की आपल्याकडे एकूण तीनशे पंच्याण्णव नगरपालिका आणि नगरपंचायती आहेत. त्याच्यामध्ये अ वर्ग पंधरा आहेत, ब वर्ग पंच्याहत्तर आहेत आणि क वर्ग एकशे अठ्ठावन्न अठ्ठावन्न आहेत. आणि आपली कर प्रणाली देखील ऍक्ट नुसार ठरलेली आहे. कलम एकशे पाच नुसार काय करायचंय, कलम एकशे आठ नुसार काय करायचंय आणि विशेषतः एकशे चौदा कलम जे आहे त्यानुसार रेटेबल व्हॅल्यू आणि कॅपिटल बेस असा आपला टॅक्स आपण घेतो. सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब देखील स्थानिक स्वराज्य संस्थेमधनं निवडून आलेले आहेत. बाई तुम्ही महानगरपालिकेमधनं निवडून आलेला आहात. अनिल परब साहेबांना कायद्याचं ज्ञान आहे, बंटी पाटील साहेबांना देखील कायद्याचं ज्ञान आहे. मुद्दा असा राहतो की ह्याला स्थानिक स्वराज्य संस्थेला आपण स्वायत्त अधिकार दिलेले आहेत. नागपूरचा उल्लेख जो सन्मान्य सदस्यांनी केला तो नागपूर महानगरपालिकेने घेतलेला निर्णय आहे, नागपूर महानगरपालिकेने घेतलेला आहे. आणि नगरपालिका नगरपंचायती याची असलेले ऍक्ट, महानगरपालिकेचे ऍक्ट ह्याच्यामध्ये फक्त एकच साम्य आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांनी आपल्याला बंधन जे टाकलेलं आहे महानगरपालिकेनं आणि नगरपालिकेनं, त्यामध्ये न, त्याला अधीन राहून आपण टॅक्स लावतो. आणि त्याच्यातलं अवर्ग नगरपालिकेना म्हणजे ज्याला आपण कमाल मर्यादा म्हणतो ते अठ्ठावीस टक्के आणि किमान मर्यादा तेवीस टक्के आहे. ब वर्ग नगरपालिकेला सत्तावीस टक्के आहे, बावीस टक्के आहे. क वर्ग नगरपालिकेला सव्वीस टक्के आणि एकवीस टक्के आहे. सन्मान्य सदस्यांनी जे चौपन्न टक्क्याचा उल्लेख या ठिकाणी केला, आम्ही ज्यावेळी लक्षवेधी प्राप्त झाली त्यावेळी पूर्ण महाराष्ट्रातल्या नगरपालिका, नगरपंचायती आणि सगळ्या महानगरपालिकांना विचारलं की चौपन्न टक्क्यापर्यंत तुम्ही कर जो लावलेला आहे तो कशा पद्धतीने लावलेला आहे. तर कुठेही कुठचीही नगरपालिका अशी नाही की ज्याला चौपन्न टक्के कर लावलेला आहे. जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास टक्के कर या संपूर्ण नगरपालिका नगरपंचायतीमध्ये एका एक दोन नगरपालिकांमध्ये आम्हाला बघायला मिळाला. परंतु यामध्ये आपण टॅक्स जे सांगितले ते सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. सात ते आठ गोष्टींवर आपण हा टॅक्स घेतो आणि त्याचा आपण कॅल्क्युलेशन करतो. आता कॅल्क्युलेशन करत असताना सन्मान्य सदस्यांचं म्हणणं असं आहे की या ऍक्टमध्येच बदल करावा. हा ज्यावेळी कर आपण घेतो नगरपालिकेकडे किंवा नगरपंचायतीकडे तर त्याच्यातनं आपण काय करतो तर रस्ते, पाणी, वीज या सगळ्या सुविधा आपण त्यांना देत असतो. त्याच्यामुळे चौपन्न टक्क्याचं कॅल्क्युलेशन हे महाराष्ट्राच्या कुठच्याच नगरपालिकेमध्ये नाही आहे. नागपूर एक माझं होऊ दे ना, नंतर तुम्ही सांगा. नागपूर महानगरपालिकेनं जो निर्णय घेतलेला आहे तो कदाचित कोर्टाला अधीन राहून कोर्टाला अधीन राहून महानगरपालिकेने घेतलेला निर्णय आहे. त्याच्यामुळे प्रत्येक नगरपंचायतीपासून नगरपालिकेपर्यंत प्रत्येक नगरपालिकेला स्वतःच टॅक्स लावण्याचा स्वतःला अधिकार दिलेला असल्यामुळं आपल्याला स्वतंत्र कायद्यामध्ये ही तरतूद करता येणार नाही. परंतु एक मात्र नक्की करता येईल की टॅक्सेशन जर जास्त झालं असेल कुठच्या नगरपालिकेमध्ये, नगरपंचायतीमध्ये, त्या स्पेसिफिक नगरपालिकेची संख्या बाजूला करून त्याचं टॅक्सेशन एवढं जास्त का झालंय याची मात्र माहिती आपल्याला घेता येईल. आणि त्याच्यातनं खरोखरच लोकांना त्रास देणारा टॅक्स जर असेल तर त्याच्यावर काय नक्की कार्यवाही करायची हे शासन नक्की निर्णय घेईल.
मान्य सदस्य भाई जगताप साहेबांनी जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. याच्यामध्ये फक्त प्रोसेस आपल्याला तीनशे पंच्याण्णवच्या तीनशे पंच्याण्णव नगरपालिका नगरपंचायतीवर करावी लागेल. सगळ्याच नगरपालिकेमध्ये सगळ्याच नगरपंचायतींमध्ये चौपन्न टक्के आहे, चाळीस टक्के आहे, एकोणपन्नास टक्के अशातला भाग नाही. आपल्याला प्रत्येक नगरपालिका वाईज आपल्याला त्याचा स्टडी करावा लागेल. दुसरं, अवर्ग महानगरपालिका ही नागपूर आहे आणि अवर्ग महानगरपालिका नागपूर नागपूर असल्यामुळं त्यांना रिसोर्सेस प्रचंड आहेत. त्यांनी टॅक्स कमी केला तरी त्यांच्या आर्थिक सगळ्या प्रणालीवर बोजा पडत नाही. परंतु मी आता कोकणातला उल्लेख केला म्हणून सांगितलं की मन मंडणगड नगरपंचायत मंडणगड नगरपंचायत मधला एक प्रभाग जो आहे तो फक्त शंभर लोकांचा आहे, शंभर मतदारांचा आहे, पन्नास लोकांचा आहे. अशा वेळी जर आपण टॅक्स गोळा केला नाही तर ती नगरपंचायतच चालू शकत नाही. परंतु त्या नगरपालिकेमध्ये नाही नाही मी सांगतो ना, त्या नगरपालिकेमध्ये पंचावन्न टक्के आता तरी माझ्याकडे जी माहिती आहे मी पुन्हा एकदा तपासून घेईन की जरी एक टक्का, दोन टक्के, सहा टक्के टॅक्सेशन असलं तरी ते तसंच्या तसं नगरपालिकेने लावलंय का हे देखील भाई आपल्याला बघावं लागेल. आणि तसंच्या तसं जर लावलेलं असेल तर ते पंचावन्न टक्क्यापर्यंत जातं, पण तसंच्या तसं जर लावलेलं नसेल तर ते कमी असतं. आणि म्हणून तीनशे पंच्याण्णवच्या तीनशे पंच्याण्णव नगरपालिकांचा एक आपण सर्वे करू की टॅक्सेशनची पद्धत कशी आहे, किती टक्क्यापर्यंत तो टॅक्सेशन जातो आणि त्याच्यानंतरच याच्यावर निर्णय घेणं योग्य ठरेल. परंतु याच्यामध्ये पॉलिसीमध्ये किंवा ऍक्टमध्ये जर बदल करायचं झालं तर नगरपालिका भविष्यामध्ये विकासात्मक पैसे कुठून आणणार आहेत हा देखील एक प्रश्न उभा राहील. त्याच्यामुळे याचा त्याचा पूर्ण सर्वे करणं गरजेचं आहे आणि तसा सर्वे पुढच्या अधिवेशनापर्यंत केला जाईल.
बंटी पाटील. मंत्री महोदय.
सन्मान्य सभापती महोदय, बंटी पाटील साहेबांनी अतिशय महत्वाच्या दोन सूचना केलेल्या आहेत. युडीसीपीआर मध्ये सीसी देताना आपण जर त्याच पद्धतीनं आपण सांगितल्या पद्धतीने जर कारवाई केली तर इन्कम सोर्स जनरेट जनरेट करण्याचा जो एक प्रकार आहे महानगरपालिकेचा त्याच्यामध्ये देखील फार मोठ्या पद्धतीनं वाढ होईल. म्हणून नक्की हे तपासण्याच्या सूचना दिली जातील. युडीसीपीआर मध्ये बदल करून अशा पद्धतीनं महानगरपालिका नगरपालिका जर सक्षम होणार असतील तर नक्की त्याच्यामध्ये ऍक्टमध्ये बदल करण्यामध्ये शासनाला काही कुठं अडचण आहे अशातला भाग नाही. बॉन्डच्या संदर्भामध्ये देखील, कारण आता आपण अ अवर्ग नगरपालिकेकडे बघत असताना त्या सक्षम आहेत म्हणून बघतो, पण ब वर्ग, क वर्ग, ड वर्ग जर नगरपालिका बघितला तर त्यांच्या आस्थापनेचा खर्च देखील पस्तीस टक्क्यापेक्षा वर गेलेला आहे. काही काही ठिकाणी तर परवा मी एका लक्षवेधीला उत्तर देत असताना एका महानगरपालिकेचं आस्थापनेचा खर्च हा एकोणसत्तर टक्के आहे. त्याच्यामुळे काहीच आपण करू शकत नाही. बॉन्ड्सच्या निमित्तानं देखील काही आपल्याला आर्थिक ताकद महानगरपालिकेनं निर्माण करता येईल का याचा देखील अभ्यास केला जाईल. आणि जे पंधरा हजार कोटी रुपये शिल्लक ठेवलेले आहेत ते महानगरपालिकेच्या नागरी भागात राहणाऱ्या सगळ्या जनतेसाठी ठेवलेले आहेत, ते काही कुठच्या पक्षासाठी किंवा निवडणुकीसाठी ठेवलेले नाहीत.
प्रसाद लाड.
सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्य प्रसाद लाड साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे तो तपासून पाहिला जाईल आणि कार्यवाही केली जाईल. सन्मान्य सभापती महोदय, याचं उत्तर मी सुरुवातीलाच दिलेलं आहे की या संदर्भामध्ये तीनशे पंच्याण्णव ज्या नगरपालिका नगरपंचायती आहेत त्याचा प्रत्येक नगरपालिका नगरपंचायतीचा अभ्यास करावा लागेल. आता माझ्याकडे सन्मान्य सदस्य बाईनं जो कागद पाठवला, तुम्ही जो साहेब पाठवला, त्याच्यामध्ये तर हे निदर्शनाला आलंय की ती चौपन्न टक्क्यापर्यंत बुलढाणा नगरपालिका जी आहे ती टॅक्स लावते असं त्यांनी मुख्याधिकाऱ्यांनी स्वतः पत्र दिलेलं आहे. ते पण तपासून बघू. हा फक्त एका नगरपालिका म्हणजे बुलढाणा नगरपालिका पुरता मर्यादित विषय नाही. बुलढाणा किती घेतं, रत्नागिरी किती घेतं, दापोली किती घेतं, तिकडे पश्चिम महाराष्ट्रात, असा सगळा अभ्यास त्याला करावा लागेल. आणि म्हणून मी सांगितलं की पुढच्या अधिवेशनाच्या अगोदर या संदर्भातला पूर्ण सर्वे केला जाईल, नगरपालिका नगरपंचायती वाईज केला जाईल आणि त्याच्यातनं लोकांना त्रास देणारा जर टॅक्स असेल तर लोकांना आवश्यक असलेला टॅक्सच लावला जाईल.
सदाभाऊ खोत लास्ट.
सभापती महोदय, सांगली मिरज कुपवाड महानगर कुठचीही माहिती माझ्याकडे नाही, परंतु सदाभाऊ खोत साहेबांनी जे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत त्याची आपण शहानिशा करू आणि शहानिशा करून योग्य ती कारवाई करू.
मला वाटतं आता लक्षवेधी लास्ट शशिकांत शिंदे. डेव्हलप करून.
सन्मान्य सदस्य शशिकांत शिंदे साहेबांनी जी गोष्ट निदर्शनास आणून दिली, तुमच्याकडे अशा पद्धतीचं काही पुरावा असेल किंवा काही जर कागदपत्र असतील तर ती विभागाकडे द्यावी, त्याच्यावर नक्की नाही पॉलिसी नाही, पॉलिसी करताना हे सगळे स्वायत्त अधिकार आहेत. नाही शिंदे साहेब, शिंदे साहेब हे स्वायत्त अधिकार आहेत, तरी देखील स्वायत्त अधिकाराचा वापर एखादी नगरपालिका जर मनमानी करत असेल त्याची चौकशी करू.
लक्ष.